sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
इंद्रधनू देवगड आयोजित व सिंधुदुर्गचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या विशेष सहकार्यातून नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
क्लब देवगड गेली दहा वर्ष देवगड परिसरात नवरात्र उत्सवानिमित्त दांडियाचं आयोजन करीत आहेत आणि या दांडियामध्ये विविध स्पर्धा, त्याचबरोबर सेलिब्रिटी यांचं आगमन, त्यांच्यासमोर दांडिया खेळण्याचा एक वेगळा अनुभव देवगडवासियांना मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने यावर्षी देखील इंद्रधनू क्लब देवगड आणि sindhudurg जिल्ह्याचे कार्यसम्राट पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या सहकार्याने या ठिकाणी नवरात्र उत्सवानिमित्त दांडियाचं आयोजन केलं आहे. आणि हा दांडिया सोहळा नवरात्र उत्सव काळात बावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या कालावधीत तारी कंपाऊंड देवगड कॉलेज नजीक संपन्न होणार आहे. आणि त्याची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी sindhudurg जिल्ह्यात प्रथमच जर्मन हंग हँगर या पद्धतीचा मंडप या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे व्यासपीठाची निर्मिती करण्यात आली असून याची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी इंद्रधनू क्लबचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे आमदार नितेश राणे यांचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हे आवर्जून उपस्थित आहेत आणि आपण त्या अनुषंगाने त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या कालावधीत या ठिकाणी दांडिया स्पर्धेबरोबरच फॅन्सी ड्रेस स्पर्धा आणि सेलिब्रिटी विथ ऑर्केस्ट्रा दांडिया हिचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. आपल्यासोबत आहेत इंद्रधनू क्लबचे अध्यक्ष प्रसाद कुलकर्णी. कुलकर्णी साहेब, आपण या आयोजनाबद्दल काय सांगाल?
इंद्रधनू देवगड व आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या सहकार्याने यावर्षी आम्ही दांडिया उत्सवाचे आयोजन केलेले आहे. हे सलग आमचं दहावं वर्ष आहे. तर ह्या उत्सवामध्ये आम्ही दोन तारीखला आपला फॅन्सी ड्रेस स्पर्धा लहान गट व मोठा गट, तसेच तीन तारीखला सेलिब्रिटी नाईट विथ दांडिया असा Live ऑर्केस्ट्रा आम्ही घेणार आहोत. तर आपल्या देवगड आणि जामसंड्यातल्या सर्व नागरिकांनी इथे उपस्थित राहून ह्या सर्व बारा दिवसाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
या ठिकाणी आपल्यासोबत आहेत देवगड जामसंडे नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे विद्यमान तालुका सरचिटणीस योगेश चांदोसकर. चांदोसकर साहेब, आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून विविध उपक्रम देवगड तालुक्यात राबवित असताना देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीत हा जो आज उपक्रम राबविण्यात येत आहे याविषयी आपण काय सांगाल?
इंद्रधनू हे जो सामाजिक संस्था आहे ती गेले दहा वर्ष अ, हे असे विविध उपक्रम करत असते. दहा वर्ष ते गरब्याचं सुद्धा आयोजन करत असते आणि आपले पालकमंत्री माननीय नितेशजी राणे यांचा कायम ह्या इंद्रधनुला कायम सपोर्ट असतो. इकडच्या जनतेला विविध प्रकारच्या मनोरंजनात्मक कसं होईल याची कटोकट प्रयत्न पालकमंत्री करत असतात आणि त्याच अनुषंगाने ह्या वर्षी पावसाचा सीझन असल्यामुळे पालकमंत्री साहेबांनी आपल्याला जर्मन अँगलचा एक मोठा भव्य दिव्य असा जो मंडप आहे आणि स्टेज असेल किंवा साऊंड असेल, एका चांगल्या धर्तीवर म्हणजे सिंधुदुर्गातली पहिलीच वेळ असेल की असा जो गरबा आहे तो होतो आहे आणि त्याचा आम्हाला पालकमंत्री आणि आमच्या इंद्रधनुच्या यांना सगळ्यांना सार्थ अभिमान आहे आणि ह्या सगळ्या उपक्रमास आमच्या शुभेच्छा असतील.
या ठिकाणी देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीतील शहराध्यक्ष दयानंद पाटील आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, गतवर्षी देखील आमदार नितेश राणे यांच्या सहकार्याने इंद्रधनु क्लबचा हा दांडिया उत्सव पार पडला होता. यावर्षी त्यांचं सहकार्य लाभलं आहे. आपण जनतेला कशा पद्धतीने आवाहन करा?
खरं तर <clears throat> इंद्रधनू आयोजित नवरात्र उत्सव, या नवरात्र उत्सवानिमित्त दांडिया हे त्यांचं इंद्रधनुचं दहावं वर्ष आणि सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी यावर्षी ते त्यांची मदत तर दरवर्षी असते, पण यावर्षी एक वैशिष्ट्य म्हणजे जर्मन हँगरमध्ये आपला मंडप आणि त्यात दांडिया, जेणेकरून पाऊ कितीही पावसाचा व्यत्यय असला तरी देवगडवासीय या गरब्याला उपस्थित राहून त्याचा लाभ घेऊ शकतात यासाठी. आणि मेन सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंद्रधनुने ह्या दहाव्या वर्षात पदार्पण करून हे करतायत दा दांडिया हे, तर त्याचं वैशिष्ट्य त्यांचे बक्षिसं, लक्षवेधी चेहरा असतील, Dandiya night king, Dandiya night queen. आणि यावर्षी एक नवीन उपक्रम म्हणजे की इंस्टाग्रामवर फोटो शेअर करून त्याच्यातून वोटिंग होऊन इंस्टाग्राम किंग आणि इंस्टाग्राम क्वीन अशा पद्धतीचं एक नियोजन इंद्रधनुने आयोजित केलेलं आहे. आणि सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब हे वेळोवेळी देवगडमध्ये कोणत्याही या अशा मनोरंजनात्मक उपक्रमासाठी त्यांची कायमच साथ असते आणि यावर्षी तशीच त्यांनी इंद्रधनुला देखील एक मोलाची साथ देऊन एक वै वेगळेपण आपण यावर्षी एक एक दांडिया स्प दांडिया आयोजित केलेले आहेत. खरं तर नितेशजी राणे साहेबांचं एक खूप खूप आभार. तसेच इंद्रधनु देखील एक व्यवस्थितरित्या हे आयोजन करतात, त्याबद्दल त्यांचेही शतशः आभार. Thank you.
निश्चितपणे या ठिकाणी इंद्रधनू क्लबच्या वतीनं हा जो नवरात्र उत्सव दांडिया कार्यक्रम आयोजित करायचा त्याची पूर्वतयारी करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि या फॅन्सी ड्रेस स्पर्धेबरोबरच या ठिकाणी celebrity with orchestra with dandiya अशा पद्धतीच्या कार्यक्रमांचे देखील आयोजन केलं जातं. त्याप्रमाणे दांडिया क्वीन, दांडिया किंग अशा अन्य देखील लक्षवेधी चेहरे, अन्य पारितोषिकांची देखील या ठिकाणी खैरात केली जाते. आणि अशा पद्धतीनं संपूर्णपणे या नवरात्रोत्सव काळात देवगडवासियांना एक वेगळीच पर्वणी या ठिकाणी पाहावयास मिळते. आणि इंद्रधनु क्लबच्या माध्यमातून आमदार नितेश राणे यांच्या विशेष सहकार्यातून देवगडमधील सर्वच उपक्रमात निश्चितपणे तो धार्मिक असो, सांस्कृतिक असो, क्रीडाविषयक असो, अशा सर्वच उपक्रमात या ठिकाणी त्यांची साथ लाभते आणि या सोहळ्यात सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन देखील या ठिकाणी इंद्रधनु क्लबच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी देवगड शाखेच्या वतीनं देखील करण्यात आलेलं आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.